म्हणतात सात जीव झोपेतून उठवलं पाप आहे, त्यांना उठवू नये. मी त्याच्यातलाच एक पदाच्या दोन ओळी सांगितल्या तुम्हाला, चार ओळी त्या तुम्हाला मान्य नाही.
वय ना.
मग खोटं कशावरून? मी दिलेलं उत्तर खोटं आहे कशावरून? तुम्ही तरी सांगितलं का?
नाही.
एखादी ओळ तुम्ही सांगून पहा बरं. मी चार ओळी सांगितल्या, तुम्ही एखादी ओळ सांगा ना त्यातली. मग म्हणताल या लोकांना विश्वास येईल का सुरमा मॅडम म्हणते ते खरं आहे म्हणून. वा वा, चांगलं काम आहे. तुम्ही सात जीव झोपेतून उठवू नये यावर आर्य चाणक्यानं लिहिलेल्या दोन ओळी असं विचारलं. मी तुम्हाला चार ओळी सांगितल्या, त्या चारही ओळी तुम्हाला मान्य नाही. अरे तुम्ही सात जीवाची नावं विचारा ना मग. त्यापेक्षा कोणते जीव झोपेतून उठू नये हे तुम्ही विचारा ना. सात जीवा मी सांगतो किंवा तुम्ही सांगा, तुमच्या अभ्यासाची तारीफ होईल, माझ्याही अभ्यासाची तारीफ होईल. काय प्रश्न आहे मॅडम? सवाल ऐसा करो जिसका कोई जवाब हो.
बरोबर आहे जी.
सवाल ऐसा करो कि जिसका कोई जवाब हो और बात ऐसी करो जिसका महफिल में शबाब हो. नाही तर काय करतो बाई करतो, करायचा दिवस भरतो. संत ऋषीमुनी बालक अव्याकृत लोक करिता निद्रा घोर अनर्थ घडे. गणिकाचे पाल चिंतामणी असुर दिव्य प्रधान जागविता पाप घडे. काय तुम्हाला काय समजलं? याचा मिनिंग तरी समजला का? अर्थ तरी कळला का? का बस बोलायचं म्हणजे बोलायचं? तोंड दिलं बोलायला, जरूर बोला, पण जे पाहिजे तेच बोला, काही नका बोलू. समजलं का? जिन्होंने हमें यहाँ ठहराया बोलते, जिन्होंने हमें लाया, आयोजकांनी या ठिकाणी आणलं, उनकी शान में हम ताली बजाएंगे. तुम्ही टाळी वाजवून काय कराल? त्यांचं स्वागत, ठरवणाऱ्या लोकांचं स्वागत. मॅडम जी, मेरा खेळ है, जरा गौर से सुनिए. बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते. नाही तर बहुमत कौरवाकडे होतं, पांडवाकडे कमी होतं. पांडवाचं सैन्य होतं 7 अक्षौहिणी आणि कौरवाचं सैन्य होतं 11 अक्षौहिणी, बरोबर आहे? बहुमत तर कौरवाकडे होतं, पण पांडवाचा कोण विजय झाला नाही का? बहुमत कौरवाकडे होतं तर कृष्ण भगवान त्यांच्या बाजूने का उभे राहायला आले? हा, बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते. बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते आणि मुजोरी करणं काही अगत्य नसते. बहुमत असलं म्हणजे बाजू सत्य नसते, मुजोरी करणं काही अगत्य नसते. टाळ्या वाजवणाऱ्यांमध्ये जोश भरपूर दिसते, टाळ्या वाजवणाऱ्यांमध्ये जोश भरपूर दिसते, पण असं नाही का जो टाळ्या नाही वाजवत त्याला हातच नसते. जो टाळ्या नाही वाजवत त्याला काही हातच नसते. अरे मुजोरी, जास्तीचं बोलणं ज्याचं त्यालाच भासते, जास्तीचंही बोलणं ज्याचं त्यालाच भासते, पण असं नाही का जो कमी बोलते त्याला तोंडच नसते. असं आहे का? नाही ना? तुम्ही काय टाळ्या वाजवा यांच्यामध्ये? अरे त्यांनी स्वागत केलं तुमचं आणि आमचं, समजलं काय मॅडम? दुसरी गोष्ट, तुम्ही बोलल्या तिरंगा निशाणच्या निर्माता, मला सांगा किती घोट चूक आहे. तिरंगा निशाण या देशाचा निशाण आहे, या देशाचा ध्वज आहे, आमचा अभिमान आहे, आमचा स्वाभिमान आहे, आमची आन बान शान, आमची गरिमा आहे तिरंगा निशाण. हा, ते निशाण मी घेतला, मी त्याचा निर्माता कसा काय? मी हा विचार केला त्या दिवशी. यांनी काय म्हटलं या इथे कांद्रीमध्ये काय म्हणतो त्या, तुम्ही तिरंगा निशाण कसं काय घेतलं? मी म्हटलं कोणी तुर्रा घेतलं मला माहित आहे, मला माहित आहे तुर्रा कोणी घेतलं, कुठून घेतलं, हैदर अली याला कलंगी निशाण कसं मिळालं हे मला माहित आहे. परंतु कालांतराने त्यामध्ये असा मतभेद झाला, विचार पुढे आला की म्हणजे तुर्याचा रंग भगवा, तुर्याचा रंग भगवा, कनंगी, कनंगी, हा लंगी नाही, त्या निशाणाचं नाव कलंगी नाही आहे, कलंगी नाही आहे, कनंगी आहे. आणि कनंगी म्हणजे होते अंगठी, जे तुमच्या बोटामध्ये असते ना, छल्ला म्हणतो आपण ज्याला, नगिना, त्याला म्हणतात कलंगी. कारण हैदर अलीला ते अंगठी दिली होती बेदरच्या बादशानं आपल्या बोटातली. तुर्याच्या शाहिराला माधव पर्वत यांना तुरा दिला होता डोक्यावरचा, म्हणून ते त्याचा निशाण तुर्रा पडलं. कालांतराने हा फरक आला की म्हणे तुर्याचा निशाण रंग भगवा, कलंगीचा रंग म्हणे हिरवा आणि सुभानचा रंग म्हणे सफेद. आता हे तीनही रंग तिरंग्यावर आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या मधोमध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भगवान बुद्धाचं 24 हाराचं चक्र आहे, सफेद रंगावर आहे ना, ते असते निळ्या रंगाचं आहे ना, निळ्या रंगाचं. तो रंग आला तर परशुरामीला निळं निशाण काढलं. म्हटलं हे सगळेच्या सगळे रंग या तिरंग्यावर आहेत. मी तुर्याचा रंग नाही घेतला ना कलगीचा रंग घेतला ना तर श्रीराम शाहीर माझा मा बापाचा सख्खा मामा श्रीराम शाहीर, मी त्या माझ्या बापानं शायरी केली तुर्याची, माझ्या काकाने शायरी केली तुर्याची, मला त्यांचं निशाण नव्हतं घेतलं, कारण मला त्यांची शायरीच नाही पटली, विचारच नाही पटले. समजलं का? मला पाहिजे होती प्युअर विज्ञानवादी शायरी. आणि म्हणून मी म्हटलं यांचं काय करायचं आहे मला, मी या देशाचा तिरंगा घेऊन टाकला, मी या देशाचा तिरंगा घेतला. तर बाई काय म्हणे, तुम्ही तीन तीन लोकांचं घेतलं.
जरा जबानीला लगाम दे. हा, काही बोलल्या नाही होत, मलाही बोलता येते. मग म्हणशील कोणीकडे गेलं? हो, असं नाही. समजलं काय? तर मी निर्माता नाही आहो. समजलं का? कोणीच निर्माता नाही आहे. मला हे सगळे जे लोक आहे, कलंगीवाल्याला विचारा, तुलेवाल्याला विचारा, सुमनवाला, याच्या काय काय राष्ट्रपतीचं प्रमाणपत्र आहे? आहे का? आहे का? दाखवा बरं मला एखाद्याला. कसं काय मग का तिरंगा ज्याने काढला, तिरंगाचा डिझाईन ज्याने बनवला, तर ते काय तुलेवाल्याला विचारले गेले होते का तुझा रंग घेऊ का नाही घेऊ म्हणून? कलगीवाल्याला विचारलं गेलं का तुझा रंग राष्ट्रध्वजा घेऊ का नाही घेऊ म्हणून? अरे तुमची शैली चांगली बोलभाषा आहे, काही हरकत नाही, ठीक आहे. सांगतो तुमचं डुकराचं लगन, कुत्र्याला आमंत्रण. हा, त्याचंही उत्तर देतो मी. सगळेच उत्तर, फक्त तुम्ही लोक द्या, माझ ठेका आहे. दुश्मन बनो मगर आपस के नहीं, अरे पुजारी बनो यारो मगर वो हवस के नहीं. दुश्मन बनो मगर आपस के नहीं, पुजारी बनो यारो मगर हवस के नहीं. बनना है तो तीर बनो मगर तरकस के नहीं, और बनना है यारो शेर बनो मगर सर्कस के नहीं. सर्कस का शेर शेर नहीं होता, तो गिधाडापेक्षा निपटल असते. सर्कसीतला शेर काहून का तो कोणाच्या इशाऱ्यावर नाचते, त्याला शेर नाही म्हणत. शेर वो जंगल का राजा होता है. हा तर गुलाम असते हो, हा गुलाम असते सर्कसीतला शेर. याला कोण शेर म्हणा? ते तर बकरी बरी त्याच्यापेक्षा. दुश्मन बनो मगर आपस के नहीं, और पुजारी बनो यारो मगर हवस के नहीं. तीर बनो यारो मगर तरकस के नहीं, और शेर बनो यारो मगर वो सर्कस के नहीं. बगैर रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, बगैर रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, और खाली पेट यारो कभी नमस्कार नहीं होता. बगैर रुपयों के कभी चमत्कार नहीं होता, खाली पेट यारो नमस्कार नहीं होता. विद्वानों के होते हैं विशाल पैमाने, पर मूर्खों के लिए कोई पुरस्कार नहीं होता. मूर्खों के लिए कोई पुरस्कार नहीं होता. चोला बदलने से कभी नीयत नहीं बदलती, चोला बदलने से कभी नीयत नहीं बदलती, और सपने देखने से कभी हकीकत नहीं बदलती. चोला बदलने से नीयत नहीं बदलती, नाही तर कपडे तर आसारामचे सफेद होते, पण नियत खराब होती. बरोबर आहे ना? चोला बदलने से नीयत नहीं बदलती, सपने देखने से कभी हकीकत नहीं बदलती, अकल के तरह किसी वो सियासत नहीं बदलती और किसी मालदारों के बस्ती में झोपड़ी लगाने से हैसियत नहीं बदलती।
नहीं बदलती. नहीं बदलती।
मैडम जी सुनिए, गाना सुनिए। धूप में निकला ना करो रूप की रानी, धूप में निकला ना करो. गाणंही बाईवरच आहे माझं, मी बाईवरच गाणं घेतलं. हे मगाच्याच फेरायला घेणार होतं, म्हटलं चला बाईची गाणं बरी नाही, तब्येत नाही का. धूप में निकला ना करो रूप की रानी, अबे गोरा रंग काला ना पड़ जाए. धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए.
धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए. धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए.
मस्त मस्त आँख से झलकावना मदिरा, अजे मस्त मस्त आँख से झलकावना मदिरा, मधुशाला में ताला न पड़ जाए. मस्त मस्त आँख से झलकावना मदिरा, मधुशाला में ताला न पड़ जाए.
धूप में निकला ना करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए.
हो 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 हो. आज दिवस भराची, आज दिवस भराची तुझी ना माझी साथी आहे. ए सुरमाबाई, सुरमाबाई, आज दिवसभराची तुझी ना माझी साथ आहे आणि तुझा दिवा असेल तेलानं भरला तर माझीही पिळलेली वात आहे. लक्षात ठेव. पण कशाचा दिवा? ज्ञानाचा दिवा. लहान माणसाकडून शिकता येते, पण शिकण्याची आपली मनोवृत्ती पाहिजे. म्हणून आज दिवसभराची तुझी ना माझी साथ आहे, तुझा दिवा असेल तेलानं भरला तर माझीही पिळलेली वात आहे. आणि वाईट बोलण्यासाठी हे विचारपीठ नाही मिळालं तुला आणि मला. लक्षात ठेव सुरमा, माझ्या पोराला दूध पाजणारी तुझी जात आहे.
बायको नाही म्हटलं आणि म्हणणारही नाही, समजलं का? पण माझ्या पोलाला दूध पाजलं एका बाईनं, आणि हे सुद्धा कोण आहे?
बाईच आहे.
बाई आहे, म्हणजे बाईची जात आहे म्हटलं. हा, वाईट बोलणार नाही, समजलं का? वाईट अर्थाने तुला बोलीन, वाईट अर्थाने तुझ्याकडे पाहिल, हा समाज मला आसारामची उपाधी देईल, बरोबर आहे ना?
खरी आहे बा. हो ना.
वाईट अर्थाने मी तुझ्याकडे पाहिल, हा समाज मला आसारामची उपाधी देईल, आणि हात लावायला गेलो तर कोणी माझी माय बहीण नाही घेईल, आहे ना?
खरी आहे बा, अशी मगारी करा. हो.
वाईट अर्थाने वाईट नजरेत तुझ्याकडे पाहिल, हा समाज मला आसारामची उपाधी देईल, आणि हात लावायला गेलो तर कोणी माझी माय बहीण नाही घेईल. पण ए सुरमा, थंड चालल्यानं काम जमणार नाही, जरा गरम होशील तर मजा येईल.
काय चक्रा अगो बाई.
तमाशा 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 गरम करशील तर मजा येईल, बरोबर आहे ना?
हो ना.
हा, कारण मी दादा कोंडकेला गुरु केला आहे, माझं काम तसंच आहे दादा कोंडके सारखं, आणि म्हणून मी दोन अर्थी शब्द जरूर बोलीन, पण मी वाईट नाही बोलणार तुला, समजलं का?
माझी तब्येत बिघडली.
वाईट नाही बोलणार. ऐक माझं गाणं ऐक. आता ही तुझीच गोष्ट आहे, तुझीच वस्तू आहे, मी ते तुला विचारतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो हो,
अरे बापरे.
आणि तुझ्या घरचा माणूस तुझ्यासोबत आहे नाही का?
हो ना, सोबत
बाईचा नवरा म्हणजे बाईचा घरमालक बाईच्या सोबत आहे नाही का? बाईला साथ करते, सपोर्ट करते.
सहकार्य.
हा, आणि म्हणून तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो हो, ठाव म्हणजे ठिकाण. हा, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो हो, ए सुरमा, आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, वस्तू दावशील तर मी होळ लावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो. वाईट नको मानले बाई, वाईट मनाचं नाही, समजलं काय? तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो आणि त्या वस्तू धावशील तर मी होळ लावतो. तुझे ते वस्तू सांगत अशी की नाही, मी होल लावतो बघ, तूच नाही येता हजार बाया बोलो, हजार तू एकटी सगळ्या शायरीनी बोलो तुझ्या जातीच्या. आणि याच्याही काय बाबा बोलो, एक जरी बाई सांगत असं का नाही का भाऊ ते वस्तू हे होय म्हणून, मी हारलो शायरी मायवाली. आणि नाही तर तू पण चॅलेंज कर मला, एका मिनिटात सांगतो कोणती वस्तू होय म्हणून, एका मिनिटात. जास्त वेळ गाणं असं नाही म्हणत आणि गाणं असं नाही म्हणत, समज का उचलली जीभ लावली चालवले, मी गॅरंटी सांगतो आणि तुझ्याजवळ आता इथे वस्तू आहे. पण वाईट वाईट वस्तू नाही, वाईट बोलायचं नाही, समजलं का? पूरा बदन होगा तेरे बाप का, पूरा बदन होगा तेरे बाप का, पर एक चीज तेरे पास में तेरे माँ की है. वाईट नाही बोलत, वाईट नाही बोलत, समजलं का? पूरा बदल होगा तेरे बाप का, पूरा शरीर त्या बापाचं असेल, पण एक वस्तू तुझ्याजवळ त्या मायची आहे आणि तुझ्या जवळ नाही, ह्या सगळ्या लोकांजवळ आहे, मायजवळ आहे. चल बोला तर, याचं नाव शायरी आहे. आणि आता बस हलवली डोई, आली सुरमा, केली गंमत, तिकून तिकून कमर हलवली, झाली गंमत. गाल मेले 25,000 फुकटाचे आहे का? तसं नाही. हा काही सांगून दिलं म्हणजे सांगून दिलं असं नाही. पूरा बदन होगा तेरे बाप का, पर एक चीज तेरे पास में तेरे माँ की है, और सभी भाई बहनों के बीच में एक ही बंधन राखी है. सभी भाई बहनों के बीच में एक ही बंधन राखी है. ताज वाले को चाहते हैं तो उसका दरगाह बाकी है, ताज वाले को चाहती है तो उसका दरगाह बाकी है.
बाकी है. बाकी है.
कानून का सम्मान करती है तो उसके वर्दी का रंग खाकी है, कानून का सम्मान करती है तो उसके वर्दी का रंग खाकी है. ए सुरमा, तेरी पिस्तौल भी मेरा कुछ बिगाड़ नहीं सकती, तेरी पिस्तौल भी मेरा कुछ बिगाड़ नहीं सकती, क्योंकि मेरे नाम की गोली बनना ही अभी बाकी है. हा, पुरलंच नाही तर तू का मानसी आणि कोणी का मालन, बरोबर आहे ना? चुकीचं बोललो काय? तुला वाईट बोललो काय? नाही, वाईट बोलणारही नाही. तू कोणाची माई बहीण असेल याची मला कदर आहे, मला माहिती आहे. आणि या ठिकाणी आमच्या माई बहिणी बसल्या आहेत, याची आम्हाला जाणीव ठेवावं लागते. शायरी करणं एवढी साधी गोष्ट नाही आहे. ऐक माझं कडवं, मी काय म्हणतो.
महापुरुषों को मन में बसा यह जाता, हर पत्थर में कभी वो राम नहीं होता. मोल होता है राजहंस का, गिदड़ों का कभी दाम नहीं होता. तुम्हाला गिदड मत नाही मॅडम. हा, महापुरुषों को मन में बसाया जाता. थोर महात्मे होऊन गेले तरी तर त्यांच्या पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध खरा. महापुरुषों को मन में बसाया जाता, हर एक पत्थरों में राम नहीं होता. राजहंस का मोल होता है, गिदड़ों का कभी दाम नहीं होता. वैसे ही खास शायरी का सबके सर पे जचता नहीं, क्योंकि शायरी करना भी ऐरे गैरे का काम नहीं होता.
नहीं होता.
आता बाईचे 16 शिंगार असतात. सुरमा, तुला कदाचित माहीत असतील, बाईचे 16 शिंगार असतात. इतिहासामध्ये याची लेखी आहे. समजलं काय? 16 शिंगाराचा साज नवरा घेणे जाई रोज.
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 दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज.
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 16 शिंगाराचा साज नवरा घेला जाई रोज आणि दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज. रोज जाय एका बायकोचा नवरा, आणली का भाऊ वस्तू, आणली का भाऊ वस्तू. दुकानदार म्हणे, भाऊ किती फिरलो का, पुरं नागपूर छान मानलं, पण मला ते वस्तू भेटली नाही. 16 शिंगाराचा साज नवरा घेला जाय रोज आणि दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोज. तर ते वस्तू कोणती? ज्या वस्तूसाठी नवरा बायको मांग धावतो, ज्या वस्तूसाठी नवरा बायको मांग धावतो आणि त्या वस्तू लावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू लावशील तर मी होळ लावतो.
तुझ्या नवऱ्याला नाही तिच्या कुठे लावतो.
ती वस्तू लावशील तर मी होळ लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे धावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे धावतो. ती वस्तू लावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू लावशील तर मी होळ लावतो.
ती वस्तू लावशील तर मी होळ लावतो. तुझ्या नवऱ्याला नाही तिच्या कुठे लावतो. ती वस्तू लावशील तर मी
हा, दुकानदार मरून गेला त्याचा करता करता खोल. त्या वस्तूसाठी नवरा बायको मांग धावतो आणि ती वस्तू धावशील तर मी होल लावतो. काही बाया सांगते बायको सारं शरीर उघडं करून देते वगैरे वगैरे. हो, मलाही माहित आहे का मी काय बिना बायकोचा आहो का? मलाही माहित आहे त्या गोष्टी, पण ते नाही होय म्हणतो ना वस्तू. तुम्ही चॅलेंज तर करा मला. हो, चॅलेंज तर करा, मग पहा मी सांगतो का नाही तर. हो, नाही सांगितलं त्या दिवशी गुलामी करीन, शायरी सोडून देईल म्हणतो ना. हो, एवढी साधी गोष्ट नाही, समजलं का? हा, बाई, अध्यात्म महत्वाचं आहे, अध्यात्म महत्वाचं आहे. अध्यात्म वाच तेव्हा होईल. कारण म्हणतात ना, कटू फुलों में मीठे मकरंद नहीं मिलते, कटू फूलों में मीठे मकरंद नहीं मिलते, और नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते सलते. कटू फूलों में मीठे मकरंद नहीं मिलते, नालायक लोग सदा दुनिया के नजरों में सलते. अरे उसे ठोकर मारू कैसे जिसे मेरे जूते भी पसंद नहीं करते, उसे ठोकर मारू कैसे जिसे मेरे जूते भी पसंद नहीं करते. तुम्हाला जूते सांगत नाही, समजलं का? माझ्या शेराला अर्थ आहे, अर्थबद्ध काम आहे माझं असं नाही आहे. दादा कोंडके माझा गुरु आहे. दादा कोंडकेचं कोणतंही गाणं पहा, तुम्हाला दोन अर्थातच भेटत. हो, येऊ का घरा, दिया तेरी हात में, अंधेरी रात में वगैरे वगैरे, बोट लावते तर गुदगुल्या, कोणतंही नाव पहा. अरे गाणे तर सोडा, गाणे तर असे आहेत का डोक्यात ताप आणणारे गाणे आहेत दादा कोंडकेचे सारे. म्हणून तो अजूनही तो सुपरस्टार आहे मराठी चित्रपटाचा. कोणीच माईचा लाल नाही झाला त्याच्यासमोर. हा, एवढं कसं काम आहे त्याचं. आणि अशा माणसाला मी गुरु केलो, समजलं का? म्हणून मी काय म्हणतो मॅडम, ऐका. सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा, सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा, एका मायपोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा, एका मायपोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा. सगळ्या बहिणी नंदा जावा झाल्या, सगळ्या बहिणी नंदा जावा तुम्ही अनुमान लावा. आणि एका माय पोटी जन्म नव्हता कवडीचा हेवा. नाही नंदा जावामध्ये हेवा राहते राहते ना, पण त्या सगळ्या बहिणी नंदा जावा झाल्या, पण त्याच्यामध्ये कवडीचा हेवा नव्हता.
कुणा मस पारशे ना कुणा होल्या पावतो. कुणाले मस दूध देत नाही तर कुणाले होल्या दूध देते का?
मा हल्या कशा दूध देते?
अहो त्याचा अर्थ काय वेगळा आहे, समजलं का? होल्या कसा दूध देईल? कुणा मस पारशे ना कुणा होल्या पावतो. जसं आता बाईने म्हणलं डुकराचं लगन, कुत्र्याला आमंत्रण, आणि म्हणते ते भाऊले माहित आहे म्हणते. हो तू गाणे बनवते आणि मला माहित आहे, मस्त काम आहे. कोठून बनवते आणि का बनवते, कोठचे आणले कोले कुत्रे तर माहित नाही, आणि मला त्याला माहित आहे म्हणते भाऊले. आता ठीक आहे, मान जसं जमते तसं करतो, करतो म्हणजे सांगतो नाही का, जसं जमन तसं सांगेल बापा. हो आता तुला काय माहित कोणते कोले होईल कोणते कुत्रं होईल, तर ठीक आहे, काय हरकत नाही. कुणा मस पारशे ना कुणा होल्या पावतो, पण ते वस्तू दावशील तर मी होल लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्याला नाही नाही तिच्या कुठे लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्याला नाही नाही कुठे लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे ठावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. तुझ्या नवऱ्यालाही नाही जिचा कुठे लावतो, ती वस्तू दावशील तर मी होल लावतो. मनासारखी वस्तू पाहून पाहणाऱ्याचे मन रमते, आणि लाजी सरमीचा कोणी असो तो सलमाच्याच ठिकाणी सरमते. मनासारखी वस्तू पाहून पाहणाऱ्याचं मन रमते, लाजी सरमीचा कोणी असो तो सलमाच्या ठिकाणी सरमते. आणि तुला वाटत असेल का पुरुषोत्तमले वटकवील एखादा प्रश्न उत्तरात, पण लक्षात ठेव सुरमाबाई, मला चिखलातच नागर चांगला जमते.
बाई चांगला खोलत जाते.
हा नाही, कठीण परिस्थितीतून मार्ग काढणं मला आवडते, हे त्याचा अर्थ आहे, मिनिंग आहे. नाहीतर त्या दिवशी काय म्हणे बाई, फार गिरी चांगला आहे का, मजबूत आहे का, पण तुझ्या घरच्या माझ्या नागराचे आहेत का, असं नाही येईल का मग? तसं तसं नाही बोलायचं. मी मिनिंग सांगू राहिलो ना, मा प्रत्येक गोष्टीचा बरोबर आहे भाऊ, मी कोण्या अर्थाने बोलतोय सांगू राहिलो का नाही? मग तरी जर तुम्ही उलट बोलत असाल तर मग उत्तर तेच येणार आहे नाही का? असं नाही बाई, ऐक शेवटचं कडवं आहे. एका म्हातारीला पुसलं, एका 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 म्हातारीला पुसलं मला नाही दिसलं, म्हातारीला पुसलं मला नाही दिसलं, एका म्हातारीला पुसलं मला नाही दिसलं.
म्हातारीला पुसलं मला नाही दिसलं.
संताच्या मेळ्यामध्ये ते भक्ताला गवसलं.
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 जे वस्तू मी तुला विचारून राहिलो तर मला असं वाटलं का म्हाताऱ्या माणसानं पुन्हा जीवन घालवलं हिला माहीत असेल बा, म्हणून एका म्हातारीला पुसलं, विचारलं, एका म्हातारीला पुसलं मला नाही दिसलं, पण संताच्या मेळ्यामध्ये ती एका भक्ताला गवसलं. कवी पुरुषोत्तम इतिहासाची खूण दावतो. मी त्याची नोंद दाखवतो इतिहासामध्ये, समजलं का? तेव्हाच एवढ्या दमानं बोलून राहिलो मी. माझं उत्तर असेल तेव्हाच बोलतो ना मी, कोणच बोलत असेल का? कवी पुरुषोत्तम इतिहासाची खूण दावतो, आणि ते वस्तू दावशील तर मी होळ लावतो, ती वस्तू दावशील तर मी होळ लावतो.